अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, 6 मे सोमवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. अगदी आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज आहे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथी दिवस. प्रत्येकाच्या घरामध्ये आज सकाळपासून महाराजांच्या सेवांची सुरुवात नक्की झाली असेल, कारण महाराजांना प्रसन्न करणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा. आजचा दिवस हा महाराजांना प्रसन्न करण्यासाठी, आपलं गुरुबळ मजबूत करण्यासाठी आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त करावयाची एक अत्यंत साधी, सोपी पण विशेष महत्त्वाची सेवा सांगणार आहे. आज सायंकाळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांना ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही एक वस्तू आजच्या दिवशी महाराजांना अर्पण केल्याने त्याचा लाखो पटीने तुम्हाला फळ लाभेल. बघा, महाराज तुमच्याकडे प्रसन्न होतील, तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढतील आणि तुमच्या इच्छित असणाऱ्या ज्या काही मनोकामना असतील तर त्या मनोकामना पूर्ण करतील. आजचा दिवस हा महाराजांसाठी किंवा महाराजांना प्रसन्न करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. तितकाच महत्त्वाचा हा जो दिवस आहे तो सेवा करण्यासाठी आहे. बघा, आजच्या दिवशी केलेली जी सेवा आहे ही त्वरित महाराजांपर्यंत पोहोचली जाईल, कारण पुण्यतिथी दिवस आणि प्रकट दिवस जो आहे म्हणजे हे दोनही दिवस जे आहेत ना, त्या दिवशी महाराज जे आहेत हे साक्षात रूपी या पृथ्वी तलावरती भ्रमंती करत असतात. आणि या वेळात जर तुम्ही काही विशेष उपाय केले ना तर ते उपाय जे आहेत किंवा ते जे ज्या काही सेवा आहेत त्या महाराजांपर्यंत त्वरित पोहोचल्या जातात. बघा, आजच्या दिवशी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांना ही एक वस्तू फक्त अर्पण करायची आहे. आता काय वस्तू आहे तर आज सायंकाळी म्हणजे 6:30 ते 7:30च्या दरम्यान किंवा 6:30 9:30च्या दरम्यान हा उपाय केला तरी चालेल. याच्यासाठी तुम्हाला लागणार आहेत 7 खडी साखरेचे तुकडे. मोजून 7 खडी साखरेचे तुकडे तुम्हाला घ्यायचे आहेत. महाराजांच्या समोर देवघरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये जिथे महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याच्या समोर एक आसन टाकून बसायचे. एका वाटीमध्ये 7 खडी साखरेचे तुकडे घ्यायचे आहेत आणि 7 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. 7 खडी साखर आणि 7 अख्ख्या लवंगा, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचा आहे एक नारळ. या 3 वस्ता घेऊन तुम्हाला तिथे बसायचं आहे. सगळ्यात अगोदर जो नारळ तुम्ही घेतलेला आहे हा नारळ उजव्या हातात घ्यायचा आहे. आपल्या उजव्या हातात घ्यायचा आहे. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जी पण इच्छा असेल ती महाराजांना तिथे सांगायची आहे. एक कुठला जर तुम्हाला नवस घ्यायचा असेल, साकडं घालायचं असेल तर महाराजांच्या समोर तुम्हाला नवस घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हा जो नारळ आहे हा असा उजव्या हातात ठेवूनच तुम्हाला महाराजांचं जे पुरुष सुक्तम आहे ते एक वेळा पुरुष सुक्तम म्हणायचंय. बघा, पुरुष सुक्तम ही श्री स्वामी समर्थ महाराजांची सर्वात प्रिय, सर्वात आवडती सेवा मानली जाते, ज्याने महाराज त्वरित प्रसन्न होतात. हे पुरुष सुक्त म्हणून झालं की त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो महाराजांच्या समोर तुम्हाला अर्पण करायचा आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या हाताच्या या तीन बोटांमध्ये, तुमच्या हाताच्या या तीन बोटांमध्ये एक खडी साखर आणि एक लवंग घ्यायची, एक खडी साखर आणि एक लवंग घ्यायची. त्याच्यानंतर जसं आपण महाराजांना मुजरा करतो त्या अवस्थेत बसायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना या पद्धतीने तुम्हाला ह्या दोनही गोष्टी या चिमटीत पकडून तुम्हाला मुजरा करायचा आहे. मुजरा करत असताना श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय हा मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर हे लवंग आणि ही खडीसाखर महाराजांच्या समोर ठेवून द्यायची. पुन्हा दुसरी खडीसाखर घ्यायची, पुन्हा एक लवंग घ्यायचं, पुन्हा महाराजांना मुजरा करायचा, पुन्हा महाराजांचा जो मंत्र सांगितलेला आहे तो मंत्र म्हणायचा आणि महाराजांना हे लवंग आणि ही खडीसाखर अर्पण करायची. असं 7 वेळा करायचं. महाराजांना 7 वेळा मुजरा करायचा, 7 वेळा श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय हा मंत्र म्हणत तुम्हाला हे जे लवंग आणि खडीसाखर आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करायची. ठीक आहे, हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर एक पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं, छोटं पिवळ्या रंगाचं एक वस्त्र घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे खडीसाखरेचे 7 तुकडे आणि 7 लवंग त्याच्यामध्ये ठेवून द्यायच्या. त्याच्यानंतर काय करायचं बघा, आता समजा मी कापड घेतलेलं आहे, याच्यामध्ये उचलून मी 7ही खडीसाखरेचे तुकडे आणि 7ही लवंगा ठेवलेले आहेत. यातील 4 खडीसाखरेचे तुकडे बाहेर काढायचे, 4 खडीसाखरेचे तुकडे बाहेर काढायचे, फक्त 3 खडीसाखरेचे तुकडे असेच ठेवायचे. 4 काढलेले खडीसाखरेचे जे तुकडे आहेत त्यातील एक खडीसाखरेचा तुकडा ग्रहण करायचा. एक खडीसाखरेचा तुकडा जो आहे तो घराच्या आजूबाजूला कुठेही मुंग्यांचं वारूळ असेल तर त्या मुंग्यांना खाऊ घालायचा. त्याच्यानंतर तिसरा खडीसाखरेचा जो तुकडा आहे तो तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात घालायचा आहे आणि चौथा खडीसाखरेचा जो तुकडा आहे तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखादं माठ असेल, पिंप असेल ज्यामध्ये सगळे लोक पाणी पितात तर त्या पाण्यामध्ये घालायचे आणि ते तीर्थस्वरूप घरातल्या सगळ्या लोकांना ते पाणी प्यायला द्यायचे. 3 खडीसाखरेचे तुकडे जे पिवळ्या रंगाच्या वस्त्रात राहतील आणि 7 लवंगा ज्या राहतील त्याला एक घट्ट गाठ भरायची, त्याची छोटीशी एक पोटली तयार करायची आहे आणि तुम्हाला ही जी पोटली आहे ती महाराजांच्या चरणांच्या जवळ ठेवून द्यायची आहे. महाराजांच्या चरणांच्या जवळ ती पोटली ठेवून द्यायची. उद्याच्या दिवशी म्हणजे आज पुण्यतिथी संपल्यानंतर उद्याच्या दिवशी ती पोटली उचलायची आणि ही पोटली अखंड आपल्या सोबत ठेवायची.
तुम्ही तिजोरीतही ठेवू शकता, देवघरातही ठेवू शकतात, तुमच्या पर्समध्ये ठेवायचे असेल तुम्ही पर्समध्ये ठेवू शकतात. ही एक पोटली तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती देईल, भरभरून तुम्हाला यश देईल, घरात सुख येईल, घरात समृद्धी येईल. तुमची कितीही कठीण असणारी एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. आता अर्पण केलेलं जे श्रीफळ म्हणजे जे नारळ आहे ते काय करायचं, तर महाराजांच्या समोर अर्पण केलेला जो नारळ आहे तो तुम्ही जेव्हाही कुठल्या स्वामी मठात, स्वामी मंदिरामध्ये जाल तर तो तिथे घेऊन जायचा आणि आपला हा संकल्पाचा किंवा नवस बोललेला हा जो नारळ आहे तो तिथे जाऊन त्या स्वामी मंदिरात, स्वामी केंद्रात जाऊन महाराजांच्या चरणांच्या जवळ अर्पण करायचा. बघा, या उपायाने तुमची कितीही कठीण असणारी इच्छा असेल ती 21 दिवसांच्या आत पूर्ण होईल. खरं तर महाराजांच्या प्रत्येक सेवेत श्रीफळ म्हणजे नारळ आणि खडीसाखर ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. संकल्प असेल, सेवेची सुरुवात असेल, सत्यनारायण असेल, कुठलाही प्रारंभ असेल, प्रत्येक गोष्टीत आपण नारळ आणि खडीसाखर आवर्जून घेतो, त्यानंतर त्या सेवेची सुरुवात करतो. आज पुण्यतिथी दिवस आहे. जेव्हा हातात नारळ घेऊन साकडं घालाल तेव्हा कितीही कितीही कठीण इच्छा असेल ती त्या साकडाच्या स्वरूपात म्हणजे त्या नवसाच्या स्वरूपात महाराजांपर्यंत पोहोचली जाईल. जेव्हा तुम्ही मुजरा कराल, बघा महाराजांना मुजरा हा अत्यंत प्रिय आहे आणि जेव्हा महाराजांना तुम्ही मुजरा कराल, खडीसाखर आणि त्याच्यासोबत लवंग जेव्हा घ्याल, खडीसाखर जे आपल्या आयुष्यात गोडवा आणते, जे आपल्या संसारामध्ये गोडवा आणते, जे आपल्या जीवनाचं एक म्हणतो ना की स्वरूप गोड बनवते. जेव्हा तुम्ही ही खडीसाखर आणि लवंग हातात घेऊन महाराजांना मुजरा कराल आणि ही खडीसाखर हे लवंग जेव्हा महाराजांच्या चरणांना अर्पण कराल त्या क्षणात महाराज तुमच्याकडे प्रसन्न होतील. बघा, जेव्हा अभिमंत्रित केलेले हे लवंग आणि खडीसाखर तुम्ही एका कापडामध्ये गुंडाळून स्वतःच्या जवळ नेहमी ठेवाल, त्यात एक स्वामींची शक्ती असेल, त्यात एक ऊर्जा असेल आणि ही ऊर्जा तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश देईल, तुमची प्रत्येक गोष्टीत भरभरून प्रगती करेल. जेव्हा तुम्ही यातील एक खडीसाखरेचा तुकडा स्वतः ग्रहण कराल तेव्हा संपूर्ण तुमचं शरीर पवित्र होईल, रोग बाधा सगळं समाप्त होईल. यातील एक खडीसाखरेचा तुकडा जेव्हा तुम्ही मुंग्यांना खाऊ घालाल तेव्हा तुमची सेवा ब्रह्मांडापर्यंत पोहोचली जाईल. दैवी शक्ती असेल किंवा ब्रह्मांडातील जी शक्ती आहे ना, ती शक्ती तुमच्या पाठीशी राहील. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही त्यातील अजून तिसरा खडा जेव्हा आंघोळीच्या पाण्यात घालाल आणि त्या पाण्याने स्नान कराल तेव्हा तुम्हाला नजरबाधा, कुठली इडापिडा असेल तर त्यातून मुक्तता होईल. आणि जेव्हा शेवटचा खडा तुम्ही घरातील सगळ्या व्यक्तींना खाऊ घालाल म्हणजे पाण्यात घालून ते तीर्थ सगळ्यांनी प्यायला द्याल तेव्हा घरामध्ये एक सकारात्मकता येईल, एकोपा येईल, घरातील प्रत्येक व्यक्तीमध्ये एक आपण ज्याला म्हणतो ना सकारात्मकता, ही सकारात्मकता येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आजच्या या महाराजांच्या पुण्यतिथीला हा उपाय आवर्जून करा.